याची माहिती न देता आज आपण विषयाला सुरुवात करूया आणि उद्या परवा वेळ भेटला की मग आपण प्रास्ताविकमध्ये ग्रंथ कसा असते, का लावायचा वर्षावासामध्ये, याचं उद्या पाहूया, नाही की नाही? तर आजचा विषय पाहू आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, भाग पहिला, जन्मापासून ते परिवाजेपर्यंत. आणि त्यातला पहिला विषय आहे कूळ. कूळ म्हणजे सिद्धार्थ गौतमाचं कूळ, शाक्य घराण्याचं कूळ, राजा शुद्धोधनाचं कूळ. ज्याप्रमाणे एखादा एखादा एखाद्या कुळाचे लोक असतात तसे भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा असे वेगवेगळ्या कुळाचे शाक्य होते, कोलीय होते, आहे ना, अशा प्रकारे. तर आपण जन्मापासून परिवाजेपर्यंत आणि त्यातला पहिला भाग, पहिला विषय पाहू कुळ. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. ज्यावेळेस ख्रिस्तांचा जन्म झाला त्याच्या तारखेपासून अशा सहाव्या शतकापर्यंत उत्तर भारतात म्हणजे उत्तर गयेचे ते बुद्ध गयेचे तो उत्तर भारताचा प्रदेश, ज्याला पूर्वीच्या काळामध्ये जम्बूद्वीप म्हणायचे, है ना, जम्बूद्वीप. तर उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. सार्वभौम म्हणजे असे छोट्या मोठ्या भागामध्ये विभागले गेले होते. जसं आज आपलं भारत आहे, त्या भारतामध्ये उत्तराखंड आहे, है ना, मध्य प्रदेश आहे, असे छत्तीस पस्तीस राज्य, महाराष्ट्र आहे, एम पी आहे, असे जे भाग आहेत अशा प्रकारे छोट्या मोठ्या राज्यात असे एक राज्य नव्हते, सार्वभौम होते, म्हणजे सुखी होते. संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. तर ते मग छोटे मोठे जे काही राज्य होते ते त्या छोटे लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. काही मोठे राज्य होते, काही छोटे राज्य होते, असे एकंदरीत विभागला गेला होता तो भाग. त्यापैकी काही राज्यावर एका राज्याची सत्ता नव्हती, तर काहीवर एका राज्याची सत् एका राज्याची सत्ता होती, तर काही वर एका राज्याची सत्ता नव्हती. असे दोन भाग होते राज्याचे. आणि काही भागावर मोठ्या राज्याची सत्ता होती, पण काही भागावर सत्ता नव्हती आणि ते स्वतंत्र होते, असे स्वतंत्र होते. तर राज्याची सत्ता असलेले राज्ये एकूण संख्येने सोळा होती. त्यांचे नावे पुढील प्रमाणे पाहूया. तर अंग, मगध, काशी, कोशल, वज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अम्मक, अवंती, आंधार आणि कंबोज हे होत. हे जी सोळा राज्य आहेत ते यांची नावं आलेली आहेत, याच्यावर सत्ता नव्हती होती. तर या राज्यावर राजाची अधिक सत्ता नव्हती, ती खालीलप्रमाणे आहेत. या वरच्या राज्यावर सोळावर इतर राज्याची सत्ता होती. आता हे याच्यावर सत्ता नसलेले खालीलप्रमाणे राज्य बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये दिलेले आहेत. हे स्वतंत्र राज्य होते. जसं कपिलवस्तूचे शाक्य हे एक स्वतंत्र राज्य होते. पावा कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, वि विथि मिथिलचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे बळी, केसपुत्तेचे कलिंग आणि पिपलवनचे मौर्य आणि यांची राजधानी सुसुमागिरी होती ते भग्ग असे हे सुद्धा राज्य स्वतंत्र होते. म्हणजे बाबासाहेबांनी कपिलवस्तू राज्य हे कसं होतं आणि इतर राज्य सुद्धा कसे होते या राजाच्या विषयी माहिती दिली. कारण सिद्धार्थ गौतम बुद्ध हे सुद्धा एका राजाचे पुत्र होते आणि म्हणून त्यांनी सर्वप्रथम राजे राजेशाहीचा इतिहास मांडला आहे की नाही. तर त्या इतिहासातून सिद्धार्थ गौतम हे पुढे आले. ज्या राज्यावर राज्याची सत्ता होती असे जनपद त्या राज्यांना जनपद म्हणत. ज्याच्यावर सत्ता होती दुसऱ्या राज्याची तर त्याला जनपद म्हणत आणि ज्यावर राज्याची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ म्हणत. ते संघांना त्याला गणराज्य असे म्हणत. तर कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ता होती, त्यावर विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. बाबासाहेब या कपिलवस्तूच्या राज्याविषयी अभ्यास करताना ते असं सांगतात किंवा कपिलवस्तूचं जे राज्य होतं याच्यावर सत्ता होती की नव्हती हे मात्र अभ्यासामध्ये दिसत नाही, समजत नाही. म्हणून तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या राज्यात शाक शाक्यांचं गणतंत्र राज्य अनेक राजवाडे होते आणि त्या आळीपाळीने राजसत्ता चालत होते. तर त्या कपिलवस्तूच्या राज्यामध्ये किंवा तेथील राज्यामध्ये राज्य पद्धत होती, पण ते आळीपाळीने चालत होते. समजा या वर्षी शाक्य कुळाचा तर पुढच्या वर्षी कोलीय कुळाचा किंवा त्या घराण्यातला तर या घराण्यातला, असं आपापल्या कुळाचा दरवर्षी आळीपाळीने ते राज्य करत होते. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राज घराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. मग ज्या घराण्यातला एखादा प्रमुख माणूस राज्य चालवत असत तर त्या राजाला राजा अशी संज्ञा होती. तर सिद्धार्थ गौतमाच्या, आता इथून आपण महत्वाचा विषय लागला आपल्याला. तर सिद्धार्थ गौतमाच्या राज्यात जन्माच्या वेळी राजपद भूषवण्याची पाळी शुद्धोधनाची होती. तर ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्धाचा जन्म झाला तर त्यावेळेस त्या कपिलवस्तूचं राज्य कोणाकडे होतं? तर सिद्धार्थ गौतमाच्या वडिलाकडे म्हणजे शुद्धोधनाकडे राज्य होतं. त्यावेळेस त्यांची राजा पाळी राजा होण्याची पाळी होती. ते राज ते कपिलवस्तूचं राज्य करत होते आणि खूप सुख शांतीने करत होते. तर त्या राजाचाच बाबासाहेब आंबेडकरांनी आधार घेऊन आजच्या लोकसभेमध्ये लोकशाहीला आपल्या भारतामध्ये मांडलेला आहे. जसं शाक्यांचं राज्य मैत्रीनं, प्रेमानं, करुणेनं आणि सगळे लोक सुखी असले पाहिजे असंच दिसलं बाबासाहेबांना आणि त्या राजाचा आधार घेऊनच बाबासाहेबांनी भारताचं राज्य घडवलं गेलं. म्हणून शाक्याचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात होतं. म्हणजे साईडले जे कपिलवस्तू आहे, लुंबिनी आहे, तुम्ही किती सांग तिकडे त्या भागात त्या भागात शाक्य राज्य होतं ते एक स्वतंत्र राज्य होतं. जे कपिलवस्तू होतं ना ते स्वतंत्र राज्य होतं. परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यावर आपले अधिपत्य प्रस्थापित केले. कोशल देशाचा राजा जो होता कोण? प्रसेनजित. प्रसेनजिताचं राज्य एक फार मोठं प्रभावशाली राज्य होतं. त्याचप्रमाणे मगध देशाचा राजा बिंबिसार याचं सुद्धा प्रभावशाली प्रबळ मोठं असं राज्य होतं. जसं आजच्या आजच्या काळामध्ये जसं अमेरिका बलाढ्य राज्य आहे, है ना, श्रीलंका बलाढ्य राज्य आहे, असे ते मोठमोठे राज्य आणि या राज्याच्या अधिपत्याखाली आजही काही देश आहेत. तर अशा प्रकारे हे कपिलवस्तूचे जे राज्य स्वतंत्र होतं, तर या स्वतंत्र राज्यावर तर त्या कोशल कोशलात जो राज्य होतं जे प्रसेनजित राजा, त्या प्रसेनजित राजानं याच्यावर सत्ता मिळवली होती. सत्ता मिळवली म्हणजे किंवा हे कोशल देशाचं जे राज्य आहे तुम्ही आमच्या राज्यात येऊ द्या आणि आम्ही तुम्हाला तुमच्या मागण्या पुऱ्या करू, आम्ही तुम्हाला अर्थसहाय्य देऊ, पण आमच्या राज्याला हे कपिलवस्तू जोडा. अशा प्रकारे त्या कोशल देशामध्ये विभागलं गेलं. कोशलाधिपतीच्या अधिपत्यामुळे शाक्याला कोशल राजाच्या अनुज्ञाखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरण्यास अशक्य झाले होते. मग समजा राजा शुद्धोधनाला कपिलवस्तू राज्यामध्ये जे काही एखादी योजना आणायची असेल, काही कामं करायचे असतील गोरगरिबाचे किंवा किंवा फार मोठमोठ्या इमारती बांधायच्या असतील, आहे ना, आश्रमशाळा असतील, शेती कालवे नदी पुरवे पाणी पुरवण्याची अशी इच्छा असतील, करायचं असेल तर आधी त्या प्रसेनजित राजाला विचारावं लागेल किंवा आम्ही हे करतो, तुम्ही आम्हाला अनुमती द्या. जसं आता महाराष्ट्राचा आहे, हे महाराष्ट्राचं राज्य चालवण्यासाठी कोणाला विचारावं लागते? पंतप्रधानाला विचारावं लागते. पहिले त्याला पत्र द्यावं लागते की आमच्या महाराष्ट्रामध्ये हे योजना मोठी लागू करा. अशा प्रकारे जे प्रसेनजित राजाचं राज्य होतं हे कोशल हे जे कपिलवस्तू राज्य होतं या राजा शुद्धोधनाला त्यांना असं विचारावं लागत होतं. म्हणून तात्कालीन राज्यात कोशल राज्य हे एक प्रभावशाली राज्य होतं. तर ते तेवढ्या तेवढ्याच जे कोश शाक्य कपिलवस्तू राज्य होतं आणि त्या काळात हे जे कोशलाधिपतीचं राज्य आहे राज्य हे सामर्थ्यशाली होतं. म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या सुखसुविधा होते, जसं संरक्षणाचे खूप मोठे भांडवलं आहे ना, आणि कारखाने, उद्योग असे फार मोठमोठे, शेतीसाठी अवजारे अशासाठी असे ते फार मोठे त्यांच्याकडे साधन सामुग्री होती. म्हणून मगध देशाचे राज्य असे प्रबळ होते. जो मगध देशाचा राजा बिंबिसार होता याच्याकडे जे मगध देशाचं राज्य होतं हे सुद्धा प्रबळशाली होतं, हे सुद्धा सुख समृद्धीनं गाजलेलं होतं. आणि कोशल देशाचा राजा प्रसेनजित आणि मगध देशाचा राजा बिंबिसार हे मात्र भगवान गौतम बुद्धाचे समकालीन होते. जसं सिद्धार्थ गौतमाचा या वर्षी जन्म झाला असेल तर त्याच्या वर्षी किंवा याच्या वर्षी अशा आसपासचे ते जवळचे होते, मित्र होते. आणि म्हणून पुढेही सुद्धा प्रसेनजित राजानं भगवान बुद्धाला कितीतरी मदत केली, बिंबिसार राजानं सुद्धा भगवंताला कितीतरी मदत केली. एक वेळे असं सांगतात की ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्धांनी गृहत्याग केला तर ते मगध देशामध्ये गेले आणि बिंबिसार राजाला भेटले. त्या बिंबिसार राजाला ते वाईट वाटलं की अरे तू तरुण आहेस, है ना, तू यवन आहेस, तू घर सोडून जाता का म्हणे, तुला जर तुझं राज्य नसेल चाललं तर माझं अर्ध राज्य घे, असा बिंबिसार राजा म्हणतो. कारण तो मित्र होता त्याचा. ते राजा शुद्धोधन मग त्या राजाचा मित्र होता, म्हणून ते त्यांना जवळ करत होते, म्हणजे त्यांचे चांगले संबंध होते. म्हणजे मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे आणि प्रसेनजीत हे समकालीन होते, म्हणजे जवळजवळचे होते. तर अशा प्रकारे हा भगवान गौतम बुद्धाच्या घराण्याच्या कुळाविषयी हा विषय या ठिकाणी पूर्ण होते, हा विषय या ठिकाणी पूर्ण होते. आणि थोडासा आपण एक विषय पाहू आता, त्यांचे पूर्वज कसे होते, म्हणजे पूर्वज है ना, पूर्वज म्हणजे पूर्वीचे किंवा सिद्धार्थ गौतम बुद्धाचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील, असा इतिहास आहे ना, ते महत्वाचं आहे. कारण जे काही आता आपल्या देशामध्ये साधू बाबा जे होतात ना, याच्या मायबापाचा पत्ता नाही, याच्या कुलाचा पत्ता नाही, याच्या डिग्रीचा पत्ता नाही, याच्या आश्रमाचा पत्ता नाही, लंगोटी घातली की द्या आम्हाला दान, झालो आम्ही बाबा, तसं बाबासाहेबाचं नाही है ना. बाबासाहेबाला पुरावे निशी पाहिजे, डिग्री निशी पाहिजे, त्याचं कार्य पाहिजे. आणि म्हणून या घराण्याचं काय देशासाठी योगदान आहे है ना, सिद्धार्थ गौतम होण्यासाठी काय योगदान आहे तर ते पाहतात. ते योगदान असं आहे की या विषयामध्ये असं सांगितलं, हा जे कपिलवस्तू नगर आहे याचं नाव याच्यावरून ठेवलं गेलं की या नगरामध्ये कपिल मुनी नावाचा फार मोठा संतश्रेष्ठ ऋषी मुनी होऊन गेला. म्हणजे हे परमपवित्र धार्मिक घराणं आहे, सात्विक घराणं आहे, नम्र घराणं आहे, चतुर आहे, हुशार आहे, खंबीर आहे आणि राजेशाही सुद्धा चालवणार आहे. म्हणजे दोन्ही भागात एक राज्य चालवणार आहे आणि एक धार्मिक सत्ताही सुद्धा चालवणार आहे. आज माणसाला गरज कशाची आहे तर राजाची, चांगल्या राजाची गरज आहे आणि एक धर्मशाली माणसाची सुद्धा गरज आहे. याच्यावर मनुष्य जगते की नाही. इतर काय प्रपंच, सगळे लोक आपापले प्रपंच संसार चालवतात ना. राजा जर चांगला असेल तर आपल्याला भौतिक सुविधा पुरवणार आहे आणि आपण त्या धर्म धर्म जर चांगला उत्पन्न झाला, निर्माण केला तर आपण त्या धर्माच्या मार्गात चालून आपण सुख शांती प्राप्त करू, है ना. तर मग अशा प्रकारे त्यांचं पूर्वज काय आहे ते पाहू आता. तर शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू. आता आपण मूळ विषयावर आलो शुद्धोधन राजाच्या. हे होते कदाचित हे नाव थोर कपिल बुद्धिवादी तत्वयोक्ता कपिल मुनी यांच्या नावावरून पडलेले असावे. तर शाक्यांच्या राजधानीचे नाव होते कपिलवस्तू आणि हे कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी कप तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले होते. तर हा कपिल मुनी ऋषी मुनी त्या वक्ती तो प्रख्यात होता. भगवान बुद्धाच्या आधीच्या काळी सिद्धार्थाच्या राजा शुद्धोधनाच्या प्रख्यात होता. आणि म्हणून जर एखादा मनुष्य चांगलं काम करत असेल आहे ना, तर त्याच्या नावाला त्या नगराले त्याचं नाव देतात, त्या गावाले त्याचं नाव देतात, त्या देशाले त्याचं नाव देतात. तर अशा प्रकारे कपिल मुनी थोर तत्ववेत्ता होता आणि बा चांगला माणूस आहे म्हणून त्याच्यावरून त्याचं कपिलवस्तू नाव हे पडलं. म्हणजे सुरुवात सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या घराण्याची एका थोर तत्ववेत्यामुळे व्यक्तीपासून झाली नाव झालेली आहे, म्हणून त्याचं नाव पडलेलं असावे. जास्ती नका घेऊ, बस राहू द्या एवढं. आपलं काही ॲडव्हर्टाईज काम नाही, महिलांचं प्रबोधन केलं बस झालं.
नाही, चालतं चालतं. बाकीच्या इले समजलं पाहिजेत ना.
नाही आता ते काही अशी अवस्था नाही ना त्याच्या बाबतीत, साधं सुद्धा सांगणं आहे. हा, एक तर आपलं काय ते चॅनल मग अप्रोप्रिएट पाहिजे.
एक मिलियन पर्यंत लोक पाहतात मला व्हिडिओ.
हो का, हो का, हा म्हणजे प्रश्न आहे ना तिकडे आता येत असेल आता.
एक मिलियन पर्यंत. हो.
बरं बरं. तर कपिल वस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता, म्हणजे ह्या सिद्धार्थ गौतम बुद्धाचा आजोबा. आणि याला सिंहनू नावाचा एक मुलगा होता आणि सिंहनूला सिंहनूचा विवाह कंचनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धौतोधन, शुक्लोधन, तप्तोधन, अमितोधन असे पाच पुत्र होते. तर कोणाला? सिंहनूला पाच पुत्र होते. ते हे पाच पुत्र कोणाचे पुत्र होते? सिंहनूचे पुत्र होते. आणि सिंहनूच्या वडिलाचं नाव जयसेन होते, आहे ना. ते बेल आहे त्याचे, म्हणजे जरी नाही वाचला गेलं ते पाहून घेते, नाही त्याचे घरात काढा घरात लावून द्या. आहे का नाही? आवश्यक आहे ते. आता आपल्या कुळाचा तर पत्ताच नाही लागत, आबाजी कुकडे आजी कुकडे, कर्तव्यच नाही ना, काय कर्तव्य काय असं तरी पण ते होते म्हणून आपण आहोत, हे विसरता कामा नये, आहे का नाही? ते होते म्हणून आपण आहोत, आहे का नाही? तर त्यांच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते. त्यांच्या कुटुंबाचे गोत्र काय होते? म्हणजे गावाचे नाव आदित्य होते. आणि शुद्धोधनाचा विवाह हा मायामायाशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अंजन, अज्जन आणि आईचे नाव सुलक्षणा असे होते. अज्जन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. तर शुद्धोधनाचा जो विवाह झाला हा महामायाशी झाला आणि तिच्या पित्याचे नाव अंजन होते आणि आईचे नाव सुलक्षणा. अशा या अज्जन आणि सुलक्षणा या कुटुंबाची महामाया ही मुलगी होती. आणि हेच एक नाही तर तिला महाप्रजापती सुद्धा एक दुसरी वडील बहीण मुलगी होती, है ना. अशा दोन मुली अज्जन आणि सुलक्षणा यांना होत्या. आणि ते कोलिया वंशातील होते. इकडे कोलिया शाक्यांचं राज्य, तिकडं कोलियांचं राज्य, है ना. आणि मधात रोहिणी नदी होती आणि त्या नदीच्या पाण्याबद्दल त्यांचे वाद होत होते. तर ते सिद्धार्थ गौतम बुद्धानं मिटून टाकले. का मिटून टाकले? अरे ते जे आहे ते आपले भाऊबंद आहेत, आपण ते आपले दुसरे नाहीत, आपण त्याचे दुसरे नाहीत, आणि तुम्ही कशाला भांडणं करता आपसा आपसा, आहे का नाही? असा समेट घडून आणला. त्यासाठी ते परिवर्तन घ्यायला कारण झालं तरी ठीक आहे, पण किती मोठा संघर्ष मिटवला. एवढं महान पहिलं काम भगवान बुद्धाने केलं म्हणजे परिवर्जा घ्यायच्या आधी केलं, गृहस्थी जीवनातच केलं, कारण त्याची सुरुवातच चांगली काम करण्याची होती. म्हणून शुद्धोधन हा मोठा योद्धा होता, तेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली. तर त्या वक्ती राजांना अनेक पत्न्या करण्याची अनुमती असे, म्हणजे मनानं करत. पण बाबासाहेबांनी या ठिकाणी सांगितलं किंवा शुद्धोधनानं ज्या की शूरपणा दाखवला किंवा काहीतरी कर्तव्य दाखवलं त्या ती दुसरी करण्याची पत्नी करण्याची जास्ती अनुमती होती. अशी मनानं शाक्य वंशामध्ये मनानं बायका करता येत नव्हत्या. जसं आता सम्राट अशोक राजाने किती बायका होत्या, आहे ना साहेब? सम्राट अशोक राजाने किती पत्नी होत्या?
चार.
चार चार हा. आणि मिलिंद राजाने सुद्धा किती होत्या, आणि प्रसेनजित राजाने कितीतरी होत्या, आणि बिंबिसार राजाला तर काही सांगता येत नाही, कारण त्याचा जेव्हा आजार हा हा
बी ते सम्राट अशोकाच्या वडिलाले होते एकशे एक बायका. सम्राट अशोकाच्या वडिलाले जास्त बायका होत्या, सोळा सोळा होत्या, सोळा.
हा हा
एकशे एक पुत्र होते.
एकशे हा हा अशा होते त्या तिथे प्रथा होती. पण शाक्य घराण्यामध्ये मात्र अशी अनेक बायका करण्याची प्रथा नव्हती. ज्या काहीतरी त्याचं कर्तव्य असेल त्या त्याच्या हाताखाली बा एक शिल्लकची शिल्लकची असो या हाताखाली <laughs> म्हणून ते ठेवत होते. आणि बाबासाहेबांना तेच पाहिजे होतं, आहे का नाही? तर बिंबिसार राजाला कितीतरी पाचशे राण्या होत्या असं ग्रंथामध्ये दिलं आहे. ज्या वक्ती त्याचा भगंदर नावाचा आजार त्या जीवकाला बसवला ना, तर त्याच्या बाबासाहेब सांगतात की त्याने त्याच्या पाचशे राण्याचे अलंकार त्या जीवकाला दिले. पाचशे राण्याचे सांगा <laughs> किती बायका एवढ्या होत्या बाबासाहेब.
जीवकले दिले होते त्यांना, त्या त्यांना त्याच्यावर वैद्यकीय दवाखाना बांधला होता.
हा वैद्यकीय हा वैद्यकीय दवाखाना टाकला.
मी पाहून आलो ना तो दवाखाना.
म्हणजे सांगायचं त्यांना बायको करण्याची अनुमती नव्हती, पण शाक्य घराण्यामध्ये मर्यादित पत्न्या करत होते आणि चांगलं आहे ते, आहे की नाही? जास्तीच्या बायका करणं म्हणजे त्या बायला फसवणं आहे. आता आहे का तसं? आता तर बस चारशे वीस वरच जावं लागते,
<laughs> बाबासाहेबांना <laughs>
तीनशे दोन तीनशे दोनच लागते कलम. ते अनुमती असली तर ठीक, नसली तर होय लंबा. एवढं बाबासाहेबांनी कडक केलं.
तर ते सती प्रथा बाबासाहेबांनी बंद केली ना मग.
बाबासाहेबांनी हा
त्याचा चुकीचा वापर केला जात होता ना,
वापर केला वापर केला जातो गुलाम म्हणून, दासी म्हणून असा वापर केला जातो.
म्हणून मग बाबासाहेबांना त्याच्यावर सगळ्यात पहिले बंदी आणली.
तिला स्वतंत्र नाही, प्रेम नाही, दया नाही, मैत्री नाही, माणुसकी नाही, हा बंदिस्त केलं, आकाश खुल्लं केलं.
म्हणजे स्त्री स्त्रीले बंदिस्त केलं होतं, मग बाबासाहेबांना आकाश खुल्लं केलं. हा,
बाबासाहेबांची लहान लय महान देणगी आहे, महान देणगी. तर बाबासाहेबांना एवढ्या बायका तर करूच नका, चार पाच, पण पाच सहा लेकरही करू नका, असंही बाबासाहेबांनी सांगितलं.
कुटुंब नियोजन सगळ्यात पहिले बिल मांडलं बाबासाहेबांना.
कुटुंब नियोजन कारण का करू नका, कारण जर इतक्या मोठे लेकरं जर केले तर ते बाई खराब होऊन जाते, आहे की नाही? जन्म देता देता माणसाला काय आहे, आहे की नाही? ते बाई खराब होऊन जाते. हे बाबासाहेबांना पाहिलं खऱ्या अर्थानं, किंवा किती त्रास सहन करावा लागतो, आहे ना? म्हणून कुटुंब आता मर्यादित केलं, मर्यादित केलं. जर मर्यादित असतील तर तुम्ही इलेक्शनचा इलेक्शनमध्ये लढता येते, नाहीतर होईल घरी.
<laughs> सरकारी नोकरी लागत नाही तर तीन लेख अपत्य असले तर.
<laughs> नाही नोकरी नाही लागत. म्हणजे खूप बाबासाहेबांना चांगलं काम केलं असो. तर तेव्हा त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली. त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. जे राजा शुद्धोधनाला दुसरी पत्नी करण्याचा अधिकार मिळाला, त्यानं कोणती केली? दुसरी तिसरी न करता जे महाप्रजा महामाया होती त्या महामायाचीच महाप्रजापती वडील बहीण होती, तिलाच पत्नी करून टाकलं. आणि का केलं ते चांगलंही झालं. का चांगलं झालं? ज्या वक्ती सिद्धार्थ गौतम बुद्धाचा जन्म झाला तर त्या वक्ती ते सातव्या दिवशी होत होते महामाया, आहे ना. एखादी दुसऱ्या घराण्यातली असती तर सिद्धार्थ गौतम बुद्धाचा हे झाला असता का, सांभाळ झाला असता का? झाला नसता ना, आहे का नाही? मग सिद्धार्थ गौतम बुद्धाचा सांभाळ होण्यासाठी किती महामाया महाप्रजापतीची निवड केली गेली आणि ते दैव योगानं घडूनही आलं, योगायोगानं घडूनही आलं ते, आहे ना. म्हणजे एक सत्पुरुष घडण्यासाठी अनेक लोकांचं सहकार्य लागत असते, है ना. ज्यावरती हा जन्माचा विषय येईल त्यावरती उद्या आपण याला चांगल्या प्रकारे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ. तर आता हा विषय या ठिकाणी पूर्ण याच्यावर येऊन राहिला. तर शुद्धोधन फार श्रीमंत होता, त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती, त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत होते, दिवसाचे एक हजार नांगर चालत होते, इतकी त्याची शेती होती. आणि तो ऐश आरामात राहत होता, लोकांना दुखवत नव्हता, तो सुखी होता आणि इतर लोकांना सुद्धा सुखी करण्याचा प्रयत्न होता. अशा सुशील राजाचा मुलगा राजा शुद्ध दुर्गा सिद्धार्थ गौतम. आता याच्या जन्माची कथा उद्या करू, ठीक आहे. याबरोबर हा विषय या ठिकाणी पूर्ण झाला. आपण सर्व लोकांनी शांत चित्तानं ऐकल्याबद्दल सर्वांच्या प्रती मंगलमैत्री कामना करतो आणि सर्वांना मंगल कामना देतो. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे अशी ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहे सत्य अनंत ते पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धाचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची, तो संपूर्ण साध्य करण्याची, तो संपूर्ण साध्य करण्याची. साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं.
शरणं बुद्धो एतेन सज्जवज्जेन
नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवच्चेन होतु मे जयमङ्गलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
संघ.
जय भीम.
जय भीम.